नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत चविष्ट आणि अगदी आरोग्यदायी अशी ती म्हणजे karalfry. आणि हे जरी भाजी कडू असली ना तरी अशा पद्धतीने आपण जर बनवली तर मोठ्यांपासून लहानांना अगदी भरपूर प्रमाणात आवडेल. त्यासाठी मात्र तुम्हाला व्हिडिओ पूर्णपणे पाहावा लागेल. तर चला जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथे मी घेते 4 कारलं. आता हे जी 4 कारले स्वच्छ अगदी धुवून वगैरे पुसून घ्यायची. त्यानंतर त्याचे आपण देठ कापून घ्यायचे, पुढचे आणि पाठचे दोन्ही अशा पद्धतीने आपण देठ कापून घ्यायचे. नंतर इथे करायचे आपण मधोमध असं आपण त्याला चिरून घ्यायचं, कारण का आपण याला आपण बनवणार ज्या पद्धतीने आपण बटाट्याचे फ्राईज बनवतो त्याच पद्धतीने. सगळ्यात अगोदर काय करायचं, इथे जे आपल्या बिया आहेत ना त्या सगळ्या आपण अशा पद्धतीने काढून घ्यायच्या, कारण का या बिया अगदी कडक आहेत. जर कोवळ्या असतील तर तुम्ही तशाच ठेवला तरी चालतील. आता अशा पद्धतीने मी चमच्याने सगळं अगदी काढून घेणार आहे आणि काढल्यानंतर याला आपण चिरून घ्यायचं. चिरताना काय करायचं, मधोमध आपण असं चिरायचं आणि त्याचा अगदी उभट भाग करायचे. जर मीडियम आकाराची तुमच्याकडे कारलं असेल तर तुम्ही पूर्णपणे अगदी अगदी लांबसर असं कापू शकता. आता याच पद्धतीने आपण कारलं कापून घ्यायची आणि बाकीचेही कापून घ्यायचे. तर अशा पद्धतीने कापल्यानंतर सगळे अगदी आपण एका भांड्यामध्ये ठेवले, म्हणजे एका बोलमध्ये ठेवायची. नंतर काय करायचे, सगळ्यात अगोदर म्हणजे ते 1.5 चमचा असं मी घातलं मीठ. अगदी जास्त प्रमाणात जरी घातलं तरी चालेल, पण जास्त प्रमाणात घालण्याची गरज नाही, इतकंच आपल्याला पुरेसं आहे. आता अशा पद्धतीने केल्यानंतर चांगलं अगदी त्याला अगदी चोळत चोळत कारलं आपण चांगलं चोळायचं. चोळल्यानंतर त्याला अगदी अर्धा तासासाठी आपण त्याला बाजूला ठेवायचं, कारण का तोपर्यंत त्याचा तो कडूपणा आहे तो सगळा निघून जाईल. आता बघा अर्धा तासानंतर बरंचसं पाणी इथे निघून गेले, पण या आपला हे जे कारले आहेत ना याच्यामध्ये सी आणि ए विटामिन बऱ्यापैकी असतं, म्हणून हे पाणी मात्र बिलकुल वाया घालवायचं नाही. सगळ्यात अगोदर अशा पद्धतीने आपण सगळी कारल्याचे जे आपण जे केले आहेत ती सगळ्या फोडी अगदी दाबून सगळं पाणी काढून घ्यायचं. आणि काय करायचं, आणि ह्या पद्धतीचं जे आपण हे पाणी ना आपल्या स्किनसाठी सुद्धा अगदी खूप पराप्रमाणे कारलं असतं, म्हणून काय करायचं, हे जे पाणी त्याच्यामध्ये पाणी आणखीन घालून पाणी प्यायचं. आता इथे आपण मसाले टाकूया. लाल तिखट टाकलेत, काश्मीरी लाल तिखट टाकायचे, त्याचबरोबर टाकायचे याच्यामध्ये थोडंसं धणेपूड, नंतर टाकायची जराशी हळद आणि इथे आमचूर पावडर किंवा तुम्ही चाट मसाला टाकू शकता. आता हे सगळं टाकल्यानंतर जरासं त्याच्यामध्ये अगदी चवीपुरतं जरासं मीठ टाकायचं, कारण का मीठ अगोदरही आपण लावलं होतं. नंतर टाकायचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ घेऊन आपण अगोदर 2 चमचे घ्यायचं, म्हणजे हवं असेल तर आपण पुन्हा त्याला घेऊ शकतो. नंतर टाकायचं आपण त्याच्यामध्ये बेसन. बेसनसुद्धा अगदी बऱ्यापैकी मी अगदी 1.5 चमचाचा टाकला होता आणि जर लागेल तर आपण पुन्हा घालू शकतो. आता ही सगळी जिन्नस घातल्यानंतर व्यवस्थित त्याला अगदी चांगलं चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने चोळल्यानंतर आता मला असं वाटतंय की थोडंसंही ओलसर आहे, तर काय करायचं, त्याच्यामध्ये थोडा पुन्हा मला असं लागल्यानंतर मी तांदळाचं पीठ आणि बेसन दोन्ही आपण याच्यामध्ये घालायची आणि पुन्हा त्याला चांगलं चोळून घ्यायचं. आणि याच्यामध्ये चोळल्यानंतर व्यवस्थित सगळा मसाला पीठ अगदी चांगलं लागतं. आता हे सगळं रेडी झालं आहे, पटकन आपण तळायला सुरुवात करूया. कढईमध्ये तेल गरम करायचं, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी याच्यामध्ये आपण घालायची अशी कारलं. 1-2 मिनटं थांबायचं. बराचसा बघा अगदी फेस होऊ लागला, म्हणजे चांगलं अगदी ते चांगलं भाजलं जातंय. थांबायचंय, जराही हात झारा वगैरे लावायचा नाही. ज्यावेळी अगदी याचा फेस कमी होऊ लागेल तुम्हाला आपणच कळेल की थोडंसं कारलं भाजलं गेलं. आता अशा पद्धतीने थोडंसं झाऱ्याने त्याला फिरवायचं, म्हणजे एकसारखं सगळं अगदी आपली व्यवस्थित फ्राय होईल. आणि अशा पद्धतीने आम्ही झारा घेऊन ह्याला काढायला जरा सोपं जातं. आता ही सगळी आपण कारलं आहेत ना काढून घेऊ. अगदी मस्त कुरकुरीत होतात. आणि हे काढल्यानंतर जी बाकीची जी कारलं आहेत ती सगळी आपण याच्यात करून घ्यायची. आता बघा हे सगळं अगदी रेडी झालेत. आता हे काढल्यानंतर तुम्हाला कळेलच, आवाजावरूनच कळेल की आपली कारलं किती मस्त फ्राय झालेलं आहे, अगदी कुरकुरीत असं होतं. आणि अशा पद्धतीचं बनवल्यानंतर मुलं तर तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. खायला अगदी मस्त अप्रतिम लागतात. हे तुम्ही भाकरी, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. ह्यांना तुम्ही 2-4 दिवस जरी ठेवलं तरी ती खराबही होत नाहीत. आता तुम्हाला तोडूनही दाखवते की कशा पद्धतीने बघा आवाजही अगदी मस्त कुरकुरीत असा येतो. भात, डाळ आणि अगदी चपाती बरोबर म्हणजे तुम्ही तशा जेवताना अशा पद्धतीचे karalfry घेऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी.